राम राम मित्रांनो, मी AMOL. kolekar patil. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुंछ सेक्टरमध्ये, राजौरी सेक्टर असेल, आता तर उरीमध्ये देखील अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत की पाकिस्तानी आर्मीकडून बॉर्डरवरून पूर्णपणे शेलिंग केलं जाते. मोठमोठे मोर्टार असतात, म्हणजे आपल्या तोफा असतात, त्या तोफेतून गोळीबार केला जातो आहे, तोफेंचा मारा केला जातो आहे, बंदुकीने गोळ्या झाडल्या जात आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं नुकसान झालेलं आहे. पुंछ सेक्टरमध्ये जवळजवळ सोळा नागरिकांची हत्या झाली म्हणा किंवा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये एक आपले इंडियन आर्मीचे जवान देखील होते, चार पाच लहान मुलं आहेत, दोन तीन महिला देखील आहेत. आणि पाकिस्तानच्या नापाक हे पाकिस्तान आहे, जे कायर पाकिस्तान म्हणू शकतो, यांच्यामध्ये एकही मर्द जन्माला आलेला नाही, सगळेच्या सगळे हिजडे भरलेले आहेत. ह्या सगळ्या हिजड्यांनी इंडियन आर्मीवरती अटॅक करायची ह्यांच्या पाठीमागे दम नाही आहे. त्याच्यामुळे ह्यांनी सामान्य लोकांच्या घरांवरती मोठ्या प्रमाणामध्ये शेलिंग आणि फायरिंग सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या ह्या सगळ्या लोकांना नुकसान झालेलं आहे. परंतु त्याच्याबरोबर आज सकाळपासून पहाटेपासून आपण हे म्हणू शकतो की पाकिस्तानच्या विविध शहरांमध्ये मोठमोठे बॉम्ब हल्ले किंवा ड्रोन हल्ले हे झाल्याचं आपल्याला आत्तापर्यंत फक्त व्हिडिओ आणि बातम्या येत होत्या, त्याच्या पाठीमागे कुठलंही कन्फर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचत नव्हतं. परंतु आत्ता जस्ट इंडियन गव्हर्नमेंटनी आणि काही आपल्या जे ट्रस्टेड संस्था आहेत त्या संस्थेनी त्या वृत्त मा बातमीला दुजोरा दिलेला आहे आणि हे सांगितले की येस, indian forces नी ह्या सगळ्या गोष्टींना इंडियन गो indian forces नी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. का केलेल्या आहेत मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला आपला ऑपरेशन सिंदूर हे झालं त्याच्यानंतर भारतातली लोकांना असं वाटत होतं की हे इंडियन गव्हर्नमेंटचं किंवा इंडियन आर्मीचं फर्स्ट आणि लास्ट ऑपरेशन आहे. परंतु सगळ्यांना एक माहिती मी सांगू शा इच्छितो की सक सुरुवातीला नुकतेच एक सर्वपक्षीय बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये एका लाईननं पूर्ण देशाचा माहोल बदलून गेला. ती लाईन अशी होती जी स्वतः रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी ही लाईन सांगितली सगळ्या विपक्षाला, विप जे विपक्ष प पक्षाची सगळी लोकं होती त्या ठिकाणी आलेली, त्यांनी एकच सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हे संपलं नाही आहे तर हे सुरू झालं आहे. या एका शब्दामध्ये, एका वाक्यामध्ये खूप मोठं गुपित लपलेलं आहे. काही गोष्टी सांगू शकत नाहीत सुरक्षेच्या कारणास्तव, परंतु एक जी लाईन त्यांनी सांगितली ही फार मोठी आहे. ऑपरेशन सिंदूर जे आहे हे संपलेलं नाही तर ही तर सुरू झालेलं आहे. ह्याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या मोठ्या घडामोडी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये क आपल्याला माहिती पडेल किंवा बघायला मिळेल की कशा प्रकारचं हे ऑपरेशन सुरू झालं आहे आणि हे ऑपरेशन नक्की कुठल्या लेवलला जाऊन थांबणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की सांगतो की जम्मू काश्मीरमध्ये वगैरे किंवा त्या पाकिस्तान भारताच्या बॉर्डरवरती जाणाऱ्या वाहनांच्या सगळ्या रांगा बघितल्या किंवा त्या ठिकाणी जाणारं सगळं ट्रॅफिक बघितलं, एक गोष्ट मात्र नक्की सांगतो, कॉन्फिडन्स देऊ शक इच्छितो भारतातल्या सगळ्या लोकांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना किंवा आपल्या फॅमिलीला पूर्ण, की खूप मोठ्या गोष्टीची तयारी सुरू आहे आणि ती गोष्ट एखाद्या दिवशी तुम्हाला सकाळी तुम्ही झोपेतून उठाल आणि तुम्हाला कळून जाईल की ह्या गोष्टीला आता सुरुवात झालेली आहे. सगळ्यात गोष्टी बोलण्यात काही हे नाही आहे, परंतु एवढं मात्र न, न विश्वास ठेवा भारतीय सरकार, भारत सरकारवरती आणि भारतीय फौजांवरती. थोडंफार आपल्याला नुकसान झालं कारण ते हिजड्यांनी काय केलं, आपल्या सामान्य नागरिकांवरती गोळीबार केला, तोफेंचा मारा केला, त्याच्यामुळं घरांचं आणि आपल्या सामान्य त्या त्या ठिकाणच्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. परंतु त्याला प्रत्युत्तर मोठ्या प्रमाणामध्ये indian forces देत आहेत आणि इंडियन फोर्सेसनी, इंडियन आर्मीनी त्याच्याबद्दलचं एक वक्तव्य देखील पार सा सांगितले आणि जाहीर केले. त्यापूर्वी आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की ऑपरेशन सिंदूरला प्रत्युत्तर देण्यासाठी म्हणजे भारताने सांगितलेलं की आम्ही आतंकवादी हल्ल्यावरती आतंकवाद्यांवरती हा हल्ला केलेला किंवा ऑपरेशन सिंदूर केलं होतं, याचा प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न करू नका, नाहीतर आम्ही पूर्ण पाकिस्तान उद्ध्वस्त करून टाकू. या गोष्टीला पाकिस्तानने अगदी केराची टोपली दाखवलेली आहे आणि पाकिस्तानकडून भारतीय ठिकाणांवरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला करायचं प्लॅन होता, तो भारतीय फौजेनी त्या अगोदरच नष्ट केलेला आहे. तर कसं मी तुम्हाला सांगतो, भारताने पाकिस्तानची रडार यंत्रणा ही आहे ती पूर्णपणे उद्ध्वस्त केलेली, डिस्ट्रॉय केलेली. ह्या रडार यंत्रणेवरती अशी माहिती होती की भारताची पंधरा ठिकाणं, त्याच्यामध्ये मी नावं देखील तुम्हाला सांगतो, अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर हे पंजाबमधलं आहे, जालंधर पंजाब, लुधियाना पंजाब, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज ही सगळी ठिकाणं, भुज म्हणजे मला वाटतं आपल्या ह्या ठिकाणचं राजस्थानच्या त्या साईडचं आहे. बाकी ही सगळी ठिकाणं जी आहेत पंधरा ठिकाणं ही पंजाब आणि आजूबाजूच्या सगळ्या आपल्या राज्यातले आहेत, जे पाकिस्तान बॉर्डरच्या अगदी जवळ आहेत. ह्या सगळ्या ठिकाणावरती पाकिस्तानला हवाई हल्ला करायचा होता आणि त्या हवाई हल्ला करायचा प्रयत्नात असताना भारताने या सगळ्या यंत्रणांचं, रडार यंत्रणा जी आहे ही पूर्णपणे पाकिस्तानची उद्ध्वस्त केलेली आहे. ह्याच्यामध्ये आणखी एक माहिती समोर येते की कशा प्रकारे पाकिस्तान या सगळ्या गोष्टींना हल्ला करत होता. पाकिस्तानने मिसाईल तिकडून पा टाकल्या होत्या, परंतु भारताकडे जे एस फोर हंड्रेड जे मिसाईल सिस्टम आहे, म्हणजे अँटी मिसाईल सिस्टम जे इस्रायलकडे देखील आहे बघा, ड्रो आयरन डोम, तसं भारताकडे एस फोर हंड्रेड हे S four hundred Russian system आहे, रशियाकडे एस फाय हंड्रेड आहे, आपल्याला त्यांनी एक शंभर किलोमीटर कमी रेंजचं दिलेलं आहे. तर एस फोर हंड्रेडनी पहिल्याच झटक्यामध्ये ही सगळी मिसाईल पाकिस्तानकडनं येणारे हे नष्ट केलेले आहेत हवेतल्या हवेमध्ये. त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला सांगतो की अमेरिकाने एक महत्त्वाचं ॲडवायरी जारी केलेली आहे त्यांच्या अमेरिकन नागरिकांसाठी. बघा, अमेरिकेचे नागरिक हे पाकिस्तानमध्ये काय असतील, भारतामध्ये काय असतील, आपण काही सांगू नाही शकत, परंतु अमेरिकेने पाकिस्तानमधील अमेरिकन नागरिकांसाठी एक ॲडवायरी जारी केलेली आहे, एक नोटिफिकेशन दिलेले, इमर्जन्सी नोटिफिकेशन आहे. तात्काळ पाकिस्तानमधील लाहोर शहर शहर जे आहे किंवा लाहोर लाहोर एअरपोर्ट आहे या ठिकाणावरून तुम्ही शेल्टरमध्ये जा, मोठमोठ्या जे तुमच्या सुरक्षाचं ठिकाण आहेत त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ लगेच जा. बावीस मिनिटापूर्वीचं हे नोटिफिकेशन आहे आणि याचा अर्थ असा आहे की अमेरिका हा भारताचा पार्टनर असल्यामुळं म्हणा किंवा मित्र असल्यामुळं अमेरिकेला काही गोष्टी माहिती असतील भारताच्या की भारत कधी आणि कुठे कसा हल्ला करणार आहे. त्याच्यामुळं भारताने अमेरिकेच्या नागरिकांसाठी लाहोर शहर सोडण्याचं किंवा लाहोर शहरामध्ये जे शेल्टर आहेत त्या ठिकाणी जाऊन लपण्याचं, सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आदेश दिलेले आहेत. भारताने पहिल्यांदा एअर फो आपलं जे एस फोर हंड्रेड जे डिफेन्स सिस्टम आहे हे पहिल्यांदा ॲक्टिव्ह केलं आणि पहिल्यांदाच ॲक्टिव्हमध्ये पंधरा शहरांवरती जे भारताचा हमला होणार होता त्या हमल्याला प्रत्युत्तर देताना ह्या पंधराच्या पंधरा मिसाईल ज्या भारताच्या दिशेने ह्या पंधरा शहरांवरती आलेल्या ह्या पंधराच्या पंधरा मिसाईल हवेमध्येच मारून त्यांना संपवलेलं, नष्ट केलेले आहेत. आता ह्या सगळ्या मिसाईलचे जे अवशेष आहेत हे इतर जिल्ह्यांमध्ये म्हणा, ज्या ज्या ठिकाणी हे टार्गेट केले होते त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खाली स्पष्ट पडलेले आहेत नष्ट होऊन. त्याच्यामुळे आता त्या सगळ्या अवशेषला गोळा करायचं काम indian forces कडून सुरू आहे आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन करायचं काम चालू आहे की ते मिसाईल कोणत्या कंपनीचे होते, कुठल्या होते, मॅन्युफॅक्चरिंग कुठे आहे, त्याचं नक्की काय आहे ते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की एक फार मोठी घटना घडलेली आहे, ते म्हणजे भारताने या सगळ्या गोष्टींना प्रत्युत्तर देत असताना पाकिस्तानमध्ये असणारं Rawalpindi जे एअर स्टेडियम आहे, क्रिकेट स्टेडियम, हे स्टेडियम पूर्णपणे उडवून टाकलेले, उद्ध्वस्त करून टाकलेले. कारण असं माहिती मिळत होती की एअर डिफेन्स सिस्टम जी आहे ती त्या ठिकाणावरून कुठेतरी ऑपरेट करण्यात आली होती आणि त्याच्यामुळे त्याचं उत्तर देताना Rawalpindi या ठिकाणी असणारं स्टेडियम हे पूर्णपणे भारताने उद्ध्वस्त केलेलं. तशा प्रकारचे त्या ठिकाणावरून व्हिडिओ देखील येतात. आता सोशल मीडियावरचे जे व्हिडिओ येतात ते आपण आपल्या चॅनलला दाखवू शकत नाही त्या काही कारणामुळे, कारण ते कुठले खरे आहेत कुठले खोटे त्याचं आपल्याला फॅक्ट चेक केल्यानंतर समजेल. परंतु तशा प्रकारचं पाकिस्तानच्या नागरिकांकडनं देखील ते व्हिडिओमध्ये बोललं जातं आहे की या ठिकाणी Rawalpindi स्टेडियम उडवलं आणि ते दिसतं देखील, म्हणजे ज्या प्रकारे मिसाईल आले आणि मिसाईलनी ड्रोननी ह्या सगळ्या गोष्टी उडवलेल्या आहेत, सगळं दिसते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आत्तापर्यंत जे पाकिस्ताननी सांगण्यात आलं होतं, जे आत्तापर्यंत पाकिस्तान सांगत होते की दिवसभरामध्ये आमच्या सोळा ते सतरा शहरांमध्ये भारताने हल्ला केलेला आहे, त्याची मी तुम्हाला माहिती सांगतो एक्झॅक्टली.
स्वतः इंडियन आर्मीनी हा मेसेज दिलेला आहे, म्हणजे जारी केलेला आहे. सात आठ मे दोन हजार पंचवीसच्या रात्री पाकिस्तानने अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज यासह उत्तर आणि पश्चिम भारतातील अनेक लष्करी लक्ष्यांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करून हल्ला करायचा प्रयत्न केला. Integrated counter U S grid आणि एअर डिफेन्स सिस्टमने हे लक्ष्य निष्प्रभ केलं. म्हणजे पाकिस्ताननी आपल्या उत्तर भारतातील जेवढे काही उत्तर आणि पश्चिम भारतातील जेवढे काही लष्करी बेस आहेत आपले आर्मी बेस आहेत, त्या आर्मी बेसवरती हल्ला करायचा प्रयत्न केला होता. आणि ते कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये मी सांगितलं तुम्हाला, ह्या सगळ्यांचं सगळ्यांना उत्तर दिलेलं आहे आपल्या सिस्टमनीच. त्यामुळं हे ज्या या हल्ल्याचे अवशेष आता अनेक ठिकाणाहून सापडत आहेत, ते पाकिस्तानी अंश हल्ल्याचा सिद्ध करतात. आज सकाळी भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानमधील अनेक ठिकाणी हवाई संरक्षण रडार आणि प्रणालींना लक्ष्य केलं. म्हणजे जे आता पाकिस्तानमधून बोललं येतं की आमच्या बऱ्याच ठिकाणी म्हणजे लाहोर, कराची, भरपूर ठिकाणी पाकिस्तानच्या या सगळ्या ठिकाणी ड्रोन हमले, मिसाईल हमले, छोटे मोठे हमले असं हे जे सांगण्यात येत होतं, हे भारताने सांगितलं की हे आम्हीच केलं आहे. आणि भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील अनेक ठिकाणी हवाई संरक्षण रडार आणि प्रणालींना लक्ष्य केलं आहे. भारत भारताने पाकिस्तानप्रमाणेच तीव्रतेने प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. लाहोर येथील हवाई संरक्षण प्रणाली निष्प्रभ करण्यात आल्याचं विश्वसनीयरित्या समजले, असं इंडियन आर्मीने देखील सांगितले की लाहोर या ठिकाणी असणारं जे संरक्षण प्रणाली होती ती देखील भारताने डिस्ट्रॉय केलेली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडा, बारामुल्ला, उरी, पुंछ, मेंढर आणि राजौरी या सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेवर पाकिस्तानने मोर्टार म्हणजे तोफा तोफा आणि मोठ्या प्रमाणामध्ये तोफांचा वापर करून अकारण गोळीबाराची तीव्रता ही वाढवलेली आहे. आणि पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये आत्तापर्यंत तीन महिला आणि पाच मुलांसह सोळा निष्पाप लोकांचा प्राण गेलेला आहे. तिथेही भारताला पाकिस्तानकडून होणारा तोफ आणि तोफांचा मारा थांबवण्यासाठी भारताकडून जोरदार असं प्रत्युत्तर देण्यात येते. त्यामुळं पाकिस्तानमध्ये सकाळपासून जे सुरू होतं ते सगळं भारतच करत होता हे जवळपास आता निश्चित झालेले. आणि आज संध्याकाळची काळ रात्र ही काळी रात्र म्हणून पाकिस्तानसाठी घोषित होऊ शकते, कारण या सगळ्या गोष्टींचं उत्तर आता भारताने द्यायला सुरुवात केलेली आहे. आत्तापर्यंत भारताने जे सांगितलेलं आहे की आम्ही नॉन एस्केलेटेड हे ऑपरेशन केलेले, परंतु नॉन एस्केलेटेडचं जे काही लिमिटेशन्स होतं हे पाकिस्ताननी ऑलरेडी आपल्या भारताच्या पंधरा ते सोळा जिल्ह्यांवरती अटॅक करायचा प्रयत्न करताना हे नॉन एस्केलेटेड क्रॉस केले लिमिट. त्यामुळे आता भारत कुठल्याही प्रकारचं नॉन एस्केलेटिंग ठेवणार नाही.
प्रत्येक हल्ल्याला दहा पटीनं जास्त उत्तर द्यायला भारतीय स सशस्त्र दल तयार झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं आता ते सगळं सुरुवात देखील होणार आहे. त्यामुळं पुंछमध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी भारताने आता पूर्ण दिवसभरामध्ये पाकिस्तानामध्ये दिवाळी साजरी करायचं ठरवलं आहे आणि पूर्ण दिवसभरामध्ये कमीत कमी सोळा ते वीस शहरांमध्ये भारताने छोटे मोठे ड्रोन हल्ले असतील, मिसाईल हल्ले असतील किंवा इतर काही गोष्टींवरती जे आता सध्या आपल्याला न्यूज आणि व्हिडिओ समोर येत आहेत हे भारतानेच करवून आणले जवळपास हे निश्चित झाल्याचं आपण सांगू शकतो. बाकी या सगळ्या गोष्टींवरती तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा, कारण या सगळ्या अपडेट्स आपल्याला मी तुमच्या समोरपर्यंत घेऊन येतोय आणि तुमच्या सगळ्यांना सांगतोय. त्याच्याबद्दल चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.